राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरु मौनगिरी बाबा, बाबांचे कृपापात्र सतशिष्य सद्गुरू पूर्णगिरी बाबा ज्यावेळेस बोरगाव नगरीमध्ये आले, बाबांनी अनुष्ठान, जनूबाबांचे आचार विचार या समाजाला भक्तीचं ज्ञानाचं अमृत करून पाजत पाजत असताना बाबांनी सकाळी सकाळी एक अनुष्ठान संपलं, विधी आटोपली आणि गावकऱ्यांपाशी प्रस्ताव मांडला. ह्या ठिकाणी गिरजा नदीच्या पात्रामध्ये भगवान शंकर आहेत आणि गिरजा नदीच्या तीरावर मला आश्रमाची निर्मिती करायची, भगवान शंकराचं मंदिर बांधायचं. म्हणून बाबाजींनी प्रस्ताव मांडल्याच्या नंतर काही गावकऱ्यांनी सांगितलं की असे कितीही महाराज लोक येतील आणि इथं आश्रम बांधतील, बोरगावमध्ये जागा शिल्लक राहील का? असं म्हटल्याच्या नंतर बाबाजींना हे कळालं आणि बाबाजींनाचा राग अनावर झाला. बाबाजींनी सांगितलं, जर कदाचित मध्ये कधी माझ्या जनूबाबाला जर हे कळालं की पंढरीनी प्रस्ताव मांडलाय आणि गावकऱ्यांनी असं उत्तर दिलंय, माझ्या जनूबाबाला काय वाटेल? ह्या जिबीलाच काही काम नव्हतं, हिनेच शब्द उद्गार बाहेर काढले आणि बाबाजींनी स्वतःची जीभच कापून टाकली. म्हणतात ना, आगी लागो तया सुखा, ही जीभ माझ्या काहीच कामाची नाही. ह्या जिबीने उद्गार काढले आणि माझ्या संन्यास धर्मावर लोकांनी बोट उचललंय, ह्या जिबीला काही काम नाही म्हटले, ह्या जिबीलाच कापून टाकलं बाबाजींनी. लोक सांगतात की बाबाजींची जीभ साईडला पडलेली होती, वळवळ करत होती. नंतर बाबांना जीभ आली. हो, नंतर बाबांचं वैराग्य एवढं महान होतं की नंतर सुद्धा बाबाजींना जीभ आली. हो, म्हणतात ना, वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे. पंचकृषीमध्ये बाबाजींची कीर्ती वाढली होती. हो, बाबाजींचे भाविक भक्त भरपूर झाले होते. हो, पण म्हणतात ना, नामा म्हणे केशवराजा केला नेम चालवी माझा. हो, सत्पुरुषांनी भगवत भक्तांनी नेम केल्याच्या नंतर भगवान शंकराला सुद्धा, पंढरीनाथ भगवान परमात्म्याला सुद्धा तो नेम पुरा करावा लागतो. हो, चरणीची रज वंदी शूल पाणी, नाचती कीर्तनी त्यांची माता. हो, भगवान शंकर आपल्या माथेवर जे कीर्तनामध्ये दंग झालेले असतात त्यांची माती आपल्या कपाळाला लावतात. तर पूर्णगिरी बाबासारखा महान भगवत भक्ताचा नियम पुरा करणार नाही असं कसं हो? भगवान शंकराचं मंदिर हेमाडपंथी मंदिर भव्य दिव्य स्वरूपात उभं राहिलं आणि 1996ला बाबाजींनी भव्य दिव्य असा यज्ञ केला. भूतो न भविष्यती असा पाठीमागा झालाही नाही आणि पुढं होणारही नाही. अशा महान सत्पुरुषाला शतशत नमन. रामकृष्ण.
राव.
फोडली विषमतेची पाठ. बाबा तुमचे नाव जगिया प्रगटले अफाट. बाबा तुमचे नाव जगिया प्रगटले अफाट.